नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे आलेलो आहोत. या शेतकरी मित्रांनी केरन टेक्नॉलॉजी सुरुवातीपासून वापरलेली आहे, तर त्यांना काय काय फायदा झाला ते आज आपण त्यांच्याकडून प्रत्यक्षात जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी अशोक राजाराम बारवकर, बेलंडी कोठार, श्रीगोंदा तालुका.
नाव.
मी कांद्यासाठी केरॉनचं ओनिटॉन वापरलेलं आहे. खतामध्ये कोटिंग करून कांद्याला वापरलेलं आहे आणि
आपण किती वेळा दिलं या कांद्यासाठी
कांद्याला ही दोन वेळा कोटिंग करून टाकलेलं आहे आणि फवारण्या वेळोवेळी केलेल्या आहे.
फवारण्या?
त्या कांद्या शेड्यूलनुसार केलेले आहे.
म्हणजे त्याच्या शेड्यूलनुसार केलेलं आहे. शिवाय आपण जे तणनाशक फवारतो कांद्यासाठी त्यामध्ये सुद्धा आपण ओनिटॉन दिलेलं आहे का? हो, दिलेलं आहे.
हो, दिलेले आहेत. हो, तणनाशकमध्ये
बरं, आता याच्यामुळे जमिनीत काय बदल झाले तुमच्या?
जमीन भुसभुशीत आणि कांद्याची साईज आणि कांद्याला मुळी.
कांदे साईज झाले. आपण आता पाहतोय, आपण जर पाहिलं हे जे कांदे जर पाहिलं, बरोबर, म्हणजे हे कांद्याची जर क्वालिटी पाहिली, बरोबर ना, आणि मुळी जर पाहिली तर अशी जबरदस्त झालेली आहे, साईज, क्वालिटी आणि कलर,
हां हां आणि कांदा काढायला आलेला आहे तरी एका मुळी संख्या.
बरोबर ना.
हो.
आणि जर आपण जर पाहिलं तर तुमचा जो पूर्वीचा कांदा निघायचा आणि ह्या कांद्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटतात?
नाही, खूप बदल झालेला आहे कांद्यामध्ये.
म्हणजे प्रोडक्शन वाढलेलं आहे.
हो, प्रोडक्शन वाढलेलं आहे आणि कांद्याची चमक आणि क्वालिटी बिलिटी
बरं, आता हे तुम्ही किती वर्षापासून वापरता टेक्नॉलॉजी कांद्यासाठी?
कांद्यासाठी आता 4-5 वर्ष झाले आम्ही वापरतोय.
4-5 वर्ष झाले सर. बरं, कांदा ज्यावेळेस तुम्ही चाळीमध्ये ठेवता, वाखारीमध्ये ठेवता, तर कांद्याची टिकवण क्षमतेबद्दल तुम्ही काय सांगणार दरवर्षीच्या?
हो हो. दरवर्षी कांदा हा पूर्ण मी दिवाळीनंतर विकला जातो कांदा माझा.
म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कांदा विकता तुम्ही, खराब होतो का कांदा?
हो हो. खराब होत नाही, काजळी बिजळी अजिबात काही पकडत नाही. हाय असा कांदा आणि चमक व्यवस्थित राहते, मस्त दिसतो कांदा.
म्हणजे
मार्केटमध्ये एक नंबरमध्ये कांदा विकला जातो दरवर्षी माझा.
शेतकरी मित्रांनो, हीच आहे केरनची कमाल. माती ताकदीची होऊन प्रोडक्शन वाढतंय आणि टिकवण क्षमता पण वाढते. ही केरन टेक्नॉलॉजीची ही एक मोठी खासियत आहे, म्हणून तर आज हजारो लाखो शेतकऱ्यांच्या शेतीचे आर्थिक गणित बदललेत. धन्यवाद.